या प्राण्यापासून एक महत्वाची गोष्ट जी तुम्ही घेऊ शकता, पण ती तुम्ही घेणार नाही. तर राम राम मंडळी, मी तुमचा मित्र प्रद्युम्न पोकळे आणि डेली ब्लॉगिंगचा हा आहे आपला 14वा मिनी ब्लॉग. तर मंडळी, तुम्ही आपले रोज व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहित असेल की आपल्या शेतामध्ये चालू आहे ऊसतोड. आता हे ऊसतोडीवाले ऊस तोडतात आणि त्यांच्या मागे पडणारे सगळे वाडे आपण जमा करून आपल्या म्हशीसाठी नेत असतो. वाडे नेण्यासाठी मी डायरेक्ट बैलगाडीच घेऊन आलो. म्हणलं आता डोक्यावर एवढे वाडे कधी नेणार आहे? जेव्हापासून आपल्या शेतात ऊसतोड आली तेव्हापासून आपल्या शेळीला आपण दावच लावलं नाही. सकाळी जस्ट तिला मोकळं सोडून देतो तर संध्याकाळपर्यंत ती मोकळीच असते. तिला सवय माणसासोबत फिरण्याची, त्याच्यामुळे ती दिवसभर ऊसतोडीवाल्या मागे फिरत राहते. शेतामध्ये एक वेळ गवत लावलं होतं आणि मला याचा एवढा पस्तावा झाला, हे गवत काय जनावर व्यवस्थित खात नाही, त्याच्यामुळे त्याला मोडून टाकण्याचा एवढा प्रयत्न केला, पण त्याचं थोडंफार तरी कुठेतरी बी पडतंय आणि ते शेताच्या कानाकोपऱ्याला कुठेतरी उगतं. आता ऊसाच्या पाण्यामध्ये त्याचं बी वाहून सगळ्या शेतात कुठं पण उगायला लागले. याच्यावर काही उपाय असला तर सांगा बरं. आता दिवस मावळत आला होता, मला घरी जाऊन दूध काढायचे होते म्हणून मी घराकडे निघालो. शेळीने लांबून मला पाहिलं आणि माझ्या मागं मागं पळत आली. कारण जनावरांमध्ये माणसासारखा हरामीपणा नसतो, ते आपल्या मालकासोबत किंवा त्यांना जीव लावणारा सोबत नेहमी लॉयल राहते. संध्याकाळी राजनीला गेल्यावर अन्सार भाई सोबत आज बऱ्याच दिवसानंतर भेट झाली आणि राजनीमध्ये आमच्या ग्रुपमधले कोणी पण मित्र भेटले. आमच्या बैठकीचे ठिकाण एकच असतं, ते म्हणजे पांडुरंग भेळ. बरं, आम्ही इथं बसून आता काय वेळ पाणीपुरीचा आस्वाद घेतो, तोपर्यंत तुम्ही आपल्या पेजला फॉलो करून घ्या. चला मग भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सगळ्यांना राम राम.